महासंसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित यांचे भाजपामध्ये दमदार पुनरागमन. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडला शानदार प्रवेश सोहळा. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी देखील केला भाजपात प्रवेश. भारतीय जनता पार्टीच्या माजी खासदार तथा धडाडीच्या युवा नेत्या महासंसद रत्न डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीत पुनश्च प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात मुंबई येथील प्रमुख कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशामुळे नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पार्टी प्रचंड उत्साह संचारलाय. नंदुरबार जिल्हा भाजपाचे संघटन शक्ती वाढीस लागेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. मुंबई इथं पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी डॉक्टर हिनाताई गावित यांचा स्कार्फ देऊन महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार केला. रवींद्र चव्हाण यांनी शुभेच्छा देताना आपल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नंदुरबार जिल्ह्यातील कार्य आणखी गतिमान होईल व शक्ती वाढीस लागेल असा विश्वास व्यक्त करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. डॉक्टर हिनाताई गावित यांच्या भाजपातील या दमदार पुनरागमनामुळे नंदुरबार जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये मोठं चैतन्य निर्माण झालंय. अनेक कार्यकर्त्यांनी आतषबाजी करत आनंद व्यक्त केला. डॉक्टर हिनाताई गावित यांच्या समवेत नंदुरबार जिल्हा परिषदेतील माजी सभापती हेमलताताई शितोळे यांनी शहादा तालुक्यातील एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वळवी यांनी अक्कलकुवा तालुक्यातील, तर सुभाष अप्पा पावरा यांनी धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सरपंच आणि गाव पातळीवरील शेकडो कार्यकर्त्यांचा या प्रसंगी भाजपात प्रवेश केला. माजी जिल्हा परिषद सदस्य नितेश वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रूपसिंग तडवी, हिरा पाडवी, महेश तवर आणि अन्य पदाधिकारी यांचा देखील प्रवेश करणाऱ्यांमध्ये समावेश आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या सर्वांच्या गळ्यात स्कार्फ टाकून सत्कार आणि स्वागत केलं. या प्रवेश सोहळ्याला भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष नितेश पाडवी, नंदुरबार तालुक्याचे माजी अध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह अनेक पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. 2014 पासून तर 24 पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघातून केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ती म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.